पुण्याचे ॲडिशनल पोलीस कमिशनर मनोज पाटील साहेबांची मुलाखत मध्यंतरी मी घेतली होती. त्यावेळेस मनोज पाटील सर असं म्हटले होते की पुण्याचं इन्फ्रास्ट्रक्चर हे 60% आहे आणि पुण्याची ग्रोथ 300 पटीने वाढत आहे आणि या परिस्थितीमुळेच पुणेकर हे ट्रॅफिक आणि पार्किंगच्या समस्येशी झुंजत आहेत असं मनोज पाटील साहेबांनी सांगितलं होतं. तर पुण्यामध्ये नेमका काय प्रकार चालू आहे या मी तुम्हाला गंमत दाखवतो. माझ्याकडे लक्ष्मी रोडच्या इथे ही माझ्या मागे दिसणारी ही जी बिल्डिंग आहे ही बिल्डिंग पूर्णपणे कमर्शियल आहे. या कमर्शियल बिल्डिंगमध्ये असंख्य लोक येत जात असतील, पण असंख्य लोक येणार जाणार तर त्यांच्या गाड्याही असणार, पण त्यांच्या गाड्यांच्या पार्किंगच्या सोयीसाठी इथं काय परिस्थिती आहे आपण बघूयात. या हे पार्किंग आहे. या पार्किंगच्या जागेमध्ये हे बघा, हे प्रिंटिंग प्रेस सुरू आहे. हे प्रिंटिंग प्रेसमध्ये अशी शेड वगैरे टाकलेली आहे आणि या इथं सगळं पार्किंग असताना सुद्धा
हे त्यांचं ऑथराइज शॉप आहे.
हा ऑथोराइज शॉप आहे.
त्यांचं ऑथराइज शॉप आहे. ऑथराइज आहे त्यांचं.
हे ऑथोराइज आहे. साहेब, इथं पाण्याची टाकी आहे आज सोसायटीची.
हो, माहिती, पाण्याची टाकी आहे की हे जागा हे दिसते ना, जाळी लावली तुम्हाला.
पाण्याची टाकी आहे. हा.
हे जाळी लावली, तिथून त्यांचं कंपाऊंड आहे. आलं का लक्षात?
हे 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 कंपाऊंड आहे, अधिकृत आहेत म्हणतायत. हे शेड पण अधिकृत आहे. महानगरपालिकेने यांना असे अधिकृत शेड टाकायला परवानगी दिलेली आहे. जर सोसायटीमध्ये पार्किंगच्या जागेमध्ये अशा जर कमर्शियल ॲक्टिव्हिटीज चालू असतील तर अशा बिल्डिंगमध्ये पार्किंगची गैरसोय होणार आणि पार्किंगची गैरसोय झाल्या कारणाने सामान्य जनतेला रस्त्यावर गाड्या पार्किंग कराव्या लागतात. आता हे गृहस्थ माझ्यावर चिडतायत, यांनी चिडायचा प्रश्न येतो कुठं? यांची काय चूक आहे? बिल्डरनी यांना ती प्रॉपर्टी विकली, त्याच्यात त्यांची बिचाऱ्यांची काय चूक आहे? तरी त्यांना माझा राग येणार, मी काय करणार? इथं महानगरपालिकेने इन्फ्रास्ट्रक्चर चुकीचं दिलं, बिल्डर लोकांनी चुकीच्या पद्धतीने प्रॉपर्ट्या विकल्या आणि ह्याच्यात सर्वच राजकारण्यांनी चिरीमिरी कमवली आणि त्याचा त्रास एक सर्वसामान्य जनता पुणेकर म्हणून भोगते असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.